श्री स्वामी समर्थ. ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल ते सर्वजण गुरुचरित्र पारायणासाठी बसले असतील असं मी मानते, कारण की कसे गुरुचरित्राला बसणं हे खूप मोठं भाग्य लागतं आणि तिथं जाऊन एवढ्या लोकांच्यात वाचणं ह्याला तर परमभाग्य लागतं. पण यावेळेस मला नाही जमलं, कारण की यावेळेस मला जर महत्त्वाचं काम आहे, त्यामुळं मी मध्ये खंड नको पडायला. पण एका दिवसासाठी मला खूप वाईट वाटलं की मला एकच दिवस बाहेर जायचं आहे, पण काम पण तसं महत्त्वाचं आहे त्यामुळं, आणि ते मी नाही स्किप करू शकत काम, त्यामुळं मी एका दिवसासाठी गुरुचरित्र पारायणाला नाही बसू शकत. हां, परंतु यागाला मी अवश्य जाते, आरतीला जाते. आणि घरी मला काही असं नाही की मी गुरुचरित्र पारायणाला बसले नाही, याचं मला खूप दुःख आहे, कारण की गुरुचरित्र पारायण केल्यानंतर जे सुख समाधान आपल्याला मिळतं ते काही वेगळंच असतं. पण यावेळेस मला नाही भेटलं. पण असं स्वामींची इच्छा, कारण की स्वामींच्या मनात काय आहे हे माहीत नाही. स्वामींनी मला गुरुचरित्र पारायणाला बसवून दिलं नाही असंच म्हणता येईल की यावेळेस मला बसता आलं नाही किंवा स्वामींची इच्छा नसेल, माझ्याकडून दुसरं काहीतरी सेवा करून घ्यायची असेल, त्यामुळं स्वामींनी मला यावेळेस पारायणाला बसू नको असंच सांगितलं थोडक्यात. तरी पण मी घरी सेवा माझ्या सगळ्या चालू आहेत, नित्यसेवा म्हणा, आपलं स्वामीचरित्र सारामृत. आणि मी 20 तारखेपासून गुरुचरित्र सप्तशती या ग्रंथाचं वाचन करत आहे. आता यावेळेस एवढ्यावरच भागवावं लागेल, कारण की कसं आहे, स्वामी गुरुचरित्र वाचायचं होतं पण नाही शक्य, त्यामुळं मला खूप वाईट वाटतं या गोष्टीचं की गुरुचरित्राला नाही बसता येत. पण असो, घरातलं कोणीतरी बसलं आहे, माझ्या सासूबाई गुरुचरित्राला बसल्यात आणि अजून माझ्या 2-3 मैत्रिणींना मी सांगून त्याही बसल्यात. त्याचा खूप आनंद आहे की माझ्यामुळं कोणीतरी गुरुचरित्र वाचण्यासाठी तिथं सामूहिक गुरुचरित्रासाठी बसलेले आहेत. याचा खूप आनंद होत आहे की आपण कुणाला तरी सेवा सांगितली आणि त्या माणसांनी केली, हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे ते करत आहेत, हे खूप छान वाटतंय. आणि चला मग मी घरी बसून काहीतरी सेवा करायची, काहीतरी म्हणण्यापेक्षा आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढ्या सेवा करायच्या असं ठरवलं आहे. जेवढा वेळ आपल्याला घरी आहे तेवढ्या वेळात आपल्याला जे शक्य आहे, जेवढ्या सेवा शक्य आहेत तेवढ्या करणारच आहे मी. त्यामुळं मी 20 तारखेपासून गुरुचरित्र सप्तशती या ग्रंथाचं पठण करायला सुरुवात केली आहे. त्याचे मला जेवढे शक्य होईल तेवढे मी ते पाठ करणार आहे त्याचे, कारण की कसं आहे, गुरुचरित्र हे जीवनात खूप आनंद, आल्हाददायी सुख असं देऊन जाणार आहे. पण हां, पुढच्या वेळेस मी नक्की बसेन, कारण मी स्वामींना सांगितलं पुढच्या वेळेस कोणतीही मला अडचण नको, मला गुरुचरित्राला बसायचं आहे. ते वाचलं नाही तर असं चुकल्या चुकल्यासारखं तरी काय, सर्वजण असं म्हणजे केंद्रात गेल्यानंतर असं वाटतं ना, सर्वजण गुरुचरित्राला बसल्यात आणि आपल्याला नाही भेटलं, ह्याचं खूप दुःख होतं आहे. मी जेव्हा सकाळी आरतीला गेले तेव्हा सर्वजण गुरुचरित्र वाचून खाली आले होते आणि सर्वांचं गुरुचरित्राविषयी बोलणं चाललं होतं. ते ऐकून मला खूप वाईट वाटलं, कारण की आपल्याला बसता नाही आलं. पण असो, शेवटी स्वामींची इच्छा. श्री स्वामी समर्थ.